तर नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत नवीन ब्लॉग आणि त्यासाठी आपण गेलो होतो साताऱ्यामध्ये Hotel jansevaj biryani house. M R Patil यांचं असणारं गेले चव्वेचाळीस वर्ष असणारं हे हॉटेल, अगदी साताऱ्याच्या बस स्टँडच्या समोर असणारं हे हॉटेल, जिथं एक नंबर क्वालिटीच्या सातारा पद्धतीचा रस्सा चाखण्यासाठी आम्ही गेलो होतो खास साताऱ्याला. बरं, असं नाही की बाबा तिथं फक्त मटण वगैरे मिळतं बरं का, तिथं सुरमई, बांगडा, वजडी ह्या सगळ्याच गोष्टी मिळत असतात. मटण मिळतं, अंडा biryani मिळतं, खिमा मिळतो. हे अशा पद्धतीचं त्यांचं मेनू कार्ड आहे. त्यांचा रोजचा रेट असतो. तिथं थाळीचा रेट असेल, खिमा थाळी असेल, कलेजी असेल, सगळे आयटम त्यांच्याकडं अगदी प्रॉपर आणि यथेच्छ असे मिळत असतात. साताराकरांना ही एक पर्वणी चांगलीच आहे. त्यामुळं आम्ही कोल्हापूरकर साताऱ्यात गेलो होतो. हा असा आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी रस्सा आणि तोही चुलीवर शिजणारा रस्सा आपल्याला दाखवला, त्याच्यामुळे तोंडाला पाणी सुटलं आम्हाला. एक नंबर क्वालिटी आणि मस्त असणारा रस्सा. हे असं बघू शकता, खाली लाकडं आणि त्याच्यावर असणारा रस्सा. हा सोबत मुंडीचा रस्सा पण होता बरं का, मुंडी पण त्यांच्याकडे मिळते. चिकनचा रस्सा असतो, मुंडीचा रस्सा असतो, हरेक नमुन्याचे रस्से त्यांच्याकडे मिळत असतात. वजडी फ्राय पण त्यांच्याकडे उत्तम मिळते. खिमा हा दिसतो तो खिमा, खिमाचा तर नादच नाही करायचा. खिमा एवढा भारी होता का अशी कट होता ना, त्याच्यामुळे त्याची क्वालिटी एक नंबर लागत होती. आणि हा असा उकळणारा रस्सा एवढा उकळत होता ना, त्यामुळं त्याची चव, प्रॉपर चव जी होती ना त्या अम, रश्श्यामध्ये उतरली होती. आणि नावातच असल्यामुळं तिथं biryani, biryani चा त्याचा विषयच नाही. वर दिसतंय ते असं करपं म्हणजे ते काही वेगळं नाही, करपलेली biryani वगैरे नाही. तो आहे फ्राय कांदा, त्याच्यामुळं ते आपल्याला तसं दिसतंय, पण क्वालिटी एक नंबर असते. वजडी, वजडी नावाचा प्रकार हे असं समोर बघताय ना, वजडी, वजडी ही प्रॉपर ऑथेंटिक पद्धतीनं तयार केली होती. मसाले कमी वापरले होते, कारण आम्ही त्यांना आधीच सांगितलं होतं मसाले आणि त्याचा अर्क एक नंबर क्वालिटीचा होता. मस्त आणि चांगली शिजली होती बरं का वजडी पण. आणि अशी त्यांनी काही ताटं लावत होती, biryani ची ताटं पण तिथं मिळतात. biryani तर त्यांच्याकडे उत्कृष्ट मिळतेच, त्याचा विषयच नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आळणीचं मटण.
अळणी Matan, अळणी Chikan हे आता बघितल्यानंतर कळाल तुम्हाला की अळणी Matan आणि त्याच्यासोबत असणारा हा रस्सा हा असाच देतात बरं का त्याने, सूप म्हणून देतात आपल्याला प्रत्येकांना. ते तुम्ही पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल. आणि मटणाचे कसे असे पीस आहेत बघा की अगदी सुंदर आणि लुसलुशीत शिजणारं Matan हे समोर दिसल्यानंतर आपल्याला कळतं ही चांगली क्वालिटी तिथं मेंटेन अगदी व्यवस्थित केलेली आहे सातारेकरांनी. कोल्हापुरात काही ठिकाणी असं बघायला आपल्याला मिळतं, पण ह्याची हे जे आहे ना ते आपण प्रॉपर तिथं गेल्यानंतर आपल्याला कळतं की बाबा काय आहे आणि काय नाही आहे. मस्त आणि यथेच्छ असं रस्सा गरम करून प्रत्येक ग्राहकाला त्यांनी आवर्जून देत असतात. हे असं यथेच्छ असा रस्सा त्यांनी आपल्याला वाटीमध्ये तयार करून मस्तपैकी तयार करून त्यांनी देत होते. त्यामुळे त्याची क्वालिटी एवढी भारी लागते ना प्रत्येक वेळेला, लय भारी लागते. हे बघा की असा रस्सा, पिवळा रस्सा असतोय की नाही, तो असं सगळ्या ग्राहकांना त्यांनी मस्त देत असतात. सगळ्याच ग्राहकांना, असं आम्ही आहे म्हणून नाही तर सगळ्याच ग्राहकांना त्यांनी देत असतात. तिथं आपल्याला अळणी रस्सा मिळतच असतो. आम्हाला त्यांनी अळणी रस्सा आणि सोबत फोडी बरं का, नुसतं रस्सा नसतो, त्यात फोडी असतात, कंपल्सरी फोडी असतात. आता ते दिसल्यानंतर तुम्हाला कळेलच त्यात प्रयोग आहे काय, दोन तीन फोडी तिथं असतातच. आत किचन पण त्यांचं अगदी छोटा आहे, हरकत नाही, पण सगळ्या चुलीवर करणाऱ्या गोष्टी असल्यामुळं त्यांच्याकडे चांगल्या लागतात. आपल्याला तिने आळणी रस्सा सांगितल्यामुळं तिने आळणी रस्सा पहिला प्रॉपर केला, कारण का प्रत्येक ताटाला त्याने आळणी रस्सा लावतात, खिमा लावतात, त्यामुळे दिसताना ते एक नंबर दिसतं आणि खायला पण छान वाटतं, त्यामुळे तिने ते लावतच असतात. त्यानंतर मात्र आपल्याला Matan मसाला, Matan मसाला करण्याची त्यांची प्रोसिजर अशी असते. Matan जे आळणी असतं ते एकत्रित करून त्यामध्ये ग्रेव्ही जी असते त्यांची ती इनबिल्ट केली जाते, त्यामध्ये टाकली जाते आणि नंतरनं ते एकत्रित करून मॅरिनेट करून ते पूर्ण शिजवलं जातं. त्याच्यामुळं ते Matan मसाल्याची चव आणि त्या ग्रेव्हीची चव एकत्रित होते गरम केल्यामुळं. प्रत्येक ताटाला नळी देण्याचा प्रयत्न त्यांनी नक्की करत असतात, त्यामुळं त्याची पण क्वालिटी ती एक नंबर होती. आणि biryani मगाशी दाखवल्याप्रमाणे प्रत्येक ताटाला biryani असते. जेवण झाल्यानंतर प्रत्येक ताटाला biryani देतच असतात तिने. आणि फोडी मात्र कमी नसतात बरं का, एक नंबर फोडी भरपूर प्रमाणात असतात त्या हॉटेलमध्ये, म्हणूनच आम्ही तिथे गेलो होतो. आणि असं शोधून शोधून फोडी आहेत ना त्या प्रत्येक वाटीला आणि म्हणजे जे असेल ते तिथं देत असतात. त्यामुळं खाण्याचा योग आम्हाला तिथं आला होता, आम्ही साताऱ्यामध्ये गेले असल्यामुळं. आणि राईस पण त्यांचा उत्कृष्ट असतो आणि चांगला शिजलेला असतो, सगळ्यात महत्त्वाचं चांगला शिजलेला असतो.
कच्चा वगैरे काही नसतो. दोन तीन होते तिथं हॉटेल्स, त्याच्यातलं आम्हाला हे हॉटेल चांगलं वाटलं, त्यामुळं आम्ही तिथं गेलो. मग त्यानंतर तिथं आपल्याला गुर्दा त्यांनी दिला होता, काही वेळेला आपल्याला कलेजी मिळते. असं आपण जे सांगल ते पीस आपल्याला तिथं देतात तिने, त्यामुळं खायला एक नंबर आणि उत्कृष्ट वाटतं. आपण पण कधी जर गेला, पुण्याला गे जात असाल, मुंबईला जात असाल, साताऱ्यात असेल तर आत जरा गाडी साताऱ्या शहरामध्ये आणायची आणि असा हा चुलीवरचा रस्सा आस्वाद घ्यायला कधी विसरू नका. क्वालिटी चांगली असते म्हणून तुम्हाला मी सांगतोय. छान आणि उत्कृष्ट पद्धतीचं असते आणि आपल्याला दिसते ना हो, चुलीवर शिजलेलं Matan कसं असते आणि गॅसवर शिजलेलं Matan कसं असते हे दिसतंय म्हणून तुम्हाला मी दाखवतोय. त्यामुळं क्वालिटी एक नंबरच असणार आहे तिथं. आणि सोबत आपल्याला कट वगैरे पाहायला असेल तर तेही देतात हा. असं नाही की बाबा विदाऊट कट कट आपल्याला कट पाहायला असेल तर ते पण देतात. आणि प्रत्येक ताटाला चपात्या मात्र असतात, त्यामुळे क्वालिटी एक नंबर असते. भाकरी वगैरे जे असते की नाही ते आपल्याकडे जरा मिळते ते, पण जरा सातारा साईडला चपातीचाच आस्वाद घ्यायला लागतोय. पण असू दे, चपाती बरोबर का असं पण Matan खायला मिळते हे महत्त्वाचं हो. हे अशा पद्धतीनं आमच्या ताटं त्याने तयार केली होती. कसं दिसते बघा की असं यथेच्छ मस्त आणि गरगरीत एक नंबर क्वालिटीचे. हे बघा, असं सगळं गणी एकत्रित करून त्याने आपल्याला जो जे ताट दिलं होतं त्याची क्वालिटी एवढी भारी होती ना खाण्यासाठी, आय शप्पथ, एवढं भारी वाटत होतं का नाही, लय भारी वाटत होतं. आतमध्ये गेल्यानंतर मग वजडी फ्राय वगैरे त्यांचं ते कंटिन्यू चालूच होतं, कारण का वजडी पण आपल्याला पाहिली होती. आणि वजडी आणि एक biryani ताट हे पण आपण ऑर्डर केलं होतं, त्यामुळं आपल्याला ते पण बघायचं होतं. म्हणून मी आत किचनमध्ये गेलो. जेवणाचं जे आहे ना ते चालूच होतं कंटिन्युअस, पण हे पण क्वालिटी उत्तम आणि उत्कृष्ट. त्यामुळं तिथं जर गेला कधी तर नक्की भेट द्या. मस्त आणि क्वालिटी आपल्याला जेवण तिथं मिळेल. महत्त्वाचं म्हणजे काय, थोडंफार मीठ आपण मागून घ्यायला लागतंय. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी असते पण उत्कृष्ट असते, चवीला असते. त्यामुळे तिथं गेला ना तर अशी ही डिश आहे ना लाईट वेट वजडीची, ही पण घेऊ शकताय तुम्ही, विषय नाही. का कारण का तर क्वालिटी आहे म्हणून. आम्ही वजडीची घेतली होती, स्पेशल घेतली होती, Chikan घेतली होती, अंडागिरी घेतली होती. त्यामुळं मस्त म्हणजे मस्त. तेथील लोकांना का नाही मी असंच सहज विचारलं, काय काय बाबा कसं काय काय, तर बघा क्वालिटी आहे म्हणून मस्तच हा काय हा क्वालिटी आहे असं सांगतातच हो, सगळीच सांगतात. कारण का हे बघा आमची टीम अशी बसली होती, आम्ही एकत्रित होतो, त्यामुळं क्वालिटी आहे असं सांगणारच. तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा नक्की.